नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, अपात्र महिलांना पुन्हा संधी, लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये मिळणार. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्र सरकारने निवडणुकीच्या काळात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेला राज्यभरातून महिलांचा सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे, कारण या योजनेसाठी आतापर्यंत महाराष्ट्रातून 2 कोटीहून अधिक महिलांनी अर्ज केला आहे. राज्य सरकारकडून लाभार्थ्यांना 2 हप्त्याचे पैसेही देण्यात आले आहेत. या योजनेसाठी महिलांची अर्ज भरण्याची लगबग सुरूच आहे. या योजनेची शेवटची तारीख 31 ऑगस्ट पर्यंत होती. पात्र महिलांचा या योजनेबाबत असलेला उत्साह पाहून शिंदे सरकार मोठा निर्णय घेऊ शकतं. तर मंडळी, लाडकी बहीण योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहून राज्य सरकार अर्ज भरण्याची मुदत 1 महिन्यांपर्यंत वाढवू शकते. अर्ज भरण्याची शेवटची तारीख 31 ऑगस्ट नंतरही महिलांकडून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. ग्रामीण क्षेत्राशिवाय महाराष्ट्राच्या इतर भागात महिलांना अर्ज करण्याच्या प्रक्रियेत अडचणी येत आहेत. त्यामुळे अनेकदा प्रयत्न करूनही पात्र महिलांच्या अर्जाची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही. तर या सर्व समस्यांना आणि पात्र महिलांना लाभ मिळवून देण्याच्या उद्देशाने राज्य सरकार अर्ज भरण्याची तारीख वाढवू शकतं. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेनुसार पात्र महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जात आहेत. जुलै महिन्यापासून या योजनेचा लाभ मिळण्यास सुरुवात झाली आहे. मागील 2 महिन्यात 1.5 कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा झाले आहेत. अनेक महिलांना या योजनेचा लाभ मिळाला नाही, कारण या महिलांचा आधार क्रमांक त्यांच्या बँक खात्याशी लिंक नाही. जवळपास 40 ते 42 लाख पात्र महिलांचं आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाही. तर या योजनेसाठी पात्र असलेल्या 21 ते 65 वर्षाच्या अनेक महिलांनी अर्ज केले नाहीत. तर या महिलांना योजनेचा लक्ष मिळवून देण्यासाठी राज्य सरकार 1 महिन्याचा कालावधी वाढवू शकतं. तर यामुळे महाराष्ट्रातील लाखो महिलांना लाभ मिळणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.